अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कुलदेवतेला आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा कुलदेवी जी आहे ती आपली तिला प्रसन्न करून घेण्यासाठी, तिचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर परिवारावर कायम राहण्यासाठी देवीला जी अत्यंत प्रिय वस्तू आहे ती आपल्याला अर्पण करायची आहे. कधी अर्पण करायची ते सुद्धा सांगणार आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये पहिल्यांदा कुल बघा आपण जिच्या कुळामध्ये जन्म घेतो ती असते आपली कुलदेवता. आणि कुलदेवता ज्यावेळी स्त्री देवता असते त्यावेळी ती तिला कुलदेवी म्हणतात आणि कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव म्हणतात. काही घरामध्ये कुलदेव असतो तर काही घरांमध्ये कुलदेवी असते, पण काही ठिकाणी दोन्ही पण असतं, म्हणजे कुलदेवी पण असते आणि कुलदेव पण असतो. पण तुमच्या घरामध्ये जर तुमची कुलदेवता ही कुलदेवी असेल तर तिचा आशीर्वाद कायम आपल्या घरावर राहण्यासाठी, आपल्या परिवारावर राहण्यासाठी कुलदेवीला किंवा देवीला जी प्रिय वस्तू आहे ती आपण अर्पण केली पाहिजे, जेणेकरून तिचा आशीर्वाद आपल्या घरावर परिवारावर अखंड राहील. आणि ज्यांच्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद अखंड असतो, ज्यांच्या घरावर त्यांची कुलदेवी कायम प्रसन्न असते, त्यावेळी त्यांच्या घरामध्ये कोणतंही संकट येत नाही किंवा कोणतीही कोणत्याही संकटांना त्यांना सामोरं जावं लागत नाही, कारण ती कुलदेवी त्यां त्यांच्या घराचं रक्षण करत असते, संरक्षण करत असते. पण आप पहिल्यांदा आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा फोटो किंवा टाक किंवा मूर्ती या तिन्हीपैकी एक वस्तू तर असलीच पाहिजे. बघा, आपल्या घरामध्ये सगळ्या देवी देवतांचे फोटो आहेत, मूर्ती आहेत, पण आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा जर फोटो, टाक, मूर्ती नसेल तर काय उपयोग आहे? आपली कुलदेवीच आपल्या घरामध्ये नसेल, जिच्या कुळामध्ये आपण जन्म घेतलोय तीच आपल्या घरामध्ये नसेल तर आपलं घर व्यवस्थित राहणार आहे का? कधीच आपल्या घराची भरभराट होणार नाही, कधीच आपल्या घराची बरकत होणार नाही. आणि आपल्या घरामध्ये ही ही म्हणजे कुलदेवीचा फोटो, टाक, मूर्ती ही पहिल्यांदा असलीच पाहिजे. आता तुम्हाला जर तुमची कुलदेवी माहीत नसेल तर चॅनलवरती डिटेल व्हिडिओ आहे आपली कुलदेवी कशी ओळखावी, तर तो व्हिडिओ पूर्ण तुम्ही नक्की बघा, नक्कीच तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत होईल. तर पहिल्यांदा ज्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद नसतो किंवा ज्या घरावरती कुलदेवी नाराज असते, अप्रसन्न असते, त्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मी नांदत नाही, कधीही माता लक्ष्मी तिथे टिकत नाही. कितीही तुम्ही काबाड कष्ट करा, कितीही पैसा मिळवा, कधीही पैसा येत नाही. आणि पैसा जर आला तर तो पैसा कधी आणि कसा नि निघून जातो हे कळत नाही, तर आलेला पैसा टिकत नाही. व्यवसायात, व्यापारात, नोकरीत कधीही म्हणजे प्रगती होत नाही, अधोगतीच होत असते. त्याचबरोबर त्या घरा घरामध्ये सतत वाद होत असतात, सतत भांडण होत असतात, सतत कटकटी होत असतात.
तर त्याचबरोबर त्या घरामध्ये कधीही मंगल कार्य घडत नाही किंवा जर मंगल कार्य होत असेल तर त्या मंगल कार्यामध्ये अडथळेच निर्माण होतात, ते मंगल कार्य पूर्णत्वास जात नाही. त्याचबरोबर त्या घरामध्ये सततचं आजारपण असतं. हा आजारी पडला की तो आजारी पडतो, त्याचं झालं की तिसरा आजारी पडतो, असं सततचं आजारपण त्या घरामध्ये असतो. ह्या सगळ्याला जबाबदार म्हणजे आपण आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर, परिवारावर नसणं. आणि असं जर तुमच्या बाबतीत होत असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा कुळाचार व्यवस्थित करत नाही किंवा कु-, तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचा कुळाचार व्यवस्थित होत नाही हे समजून घ्या. तर तुम्ही कु-, तुमच्या कुलदेवीचा कुळाचार व्यवस्थित केलाच पाहिजे. वर्षातून एकदा आपण कुलदेवीच्या दर्शनाला गेलंच पाहिजे. ज्यावेळी आपण कुलदेवीच्या दर्शनाला जातो बघा, त्यावेळी आपण ओटी घेतो. त्या ओटीमध्ये नारळ असतं, पीस असतं, बांगड्या असतात, वेणी असते, हार, फुलं सगळं आपण घेतो. पण त्या ओटीमध्ये जर विड्याचं पान किंवा किंवा विडा जर नसेल तर ती ओटी अपूर्ण असते. सगळ्यांना माहीत आहे की देवीला विड्याचं पान किंवा विडा अतिशय प्रिय आहे. तर ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्या कुलदेवीला किंवा तुमच्या देवीला जर अर्पण केली तर तुमची जी कुलदेवी आहे मग ती कोणतीही असो, महालक्ष्मी असो, तुळजाभवानी असो, तुमची जे पण कुलदेवी आहे ती कायम तुमच्यावर प्रसन्न राहील, कायम तुमच्या घरावर घराचं ती संरक्षण करेल, तुमच्या घरावर कोणतंही संकट येऊ देणार नाही. आणि कुलदेवीचं हे कामच असतं की त्या घराचं, त्या कुळाचं रक्षण करणं, संरक्षण करणं, त्या घरा घराचं संकटांपासून त्या घराला दूर ठेवणं. तर बघा, प्रत्येक मंगळवारी किंवा प्र-, प्रत्येक शुक्रवारी ज्या दिवशी पण तुम्हाला जमेल त्या दिवशी, म्हणजे तुम्हाला मंगळवारी शक्य असेल तर मंगळवारी किंवा श-, शुक्रवारी शक्य असेल तर शुक्रवारी, त्या दिवशी त्या घरातील कुलस्त्रीने उपवास करायचा आहे. बघा, शक्य असेल तर उपवास करा, नाही केला तरी चालेल, पण त्या घरातली जी कुलस्त्री असते ती त्या घराची लक्ष्मी असते आणि कुलस्त्रीने उपवास करायचा किंवा मंगळवारी केला तरी चालेल किंवा शुक्रवारी केला तरी चालेल. शक्य असेल तर करा, शक्य नसेल नाही केला तरी चालेल. पण आता त्या उपवास केल्यानंतर तुम्हाला दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी, अ, ज्या दिवशी तुम्हाला शक्य आहे त्या दिवशी, अ, तुम्हाला तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला तुमची जी पण कुलदेवता आहे तिचं स्मरण करायचं आहे, तिचा जप करायचा आहे. आता तुमची जर समजा मी उदाहरणार्थ सांगते की तुमचा, तुमची कुलदेवी जर महालक्ष्मी असेल तर ओम महालक्ष्मी नमा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा एक, अ, एक माळ जप करायचा आहे. मग आता प्रत्येक कुलदेवीचा कोणता ना कोणता मंत्र असतो, तुमच्या कुलदेवीचा कोणता मंत्र आहे ते तुम्ही, अ, जाणून घ्या आणि त्या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता जर तुम्हाला मंत्र माहीत नसेल तर फक्त ओ ओम कुलदेवताय नमः असा जप केला तरी चालेल. ज्यावेळी तुम्हाला त्या कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर फक्त ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा केला तरी चालेल. तर आता देवपूजा झाल्यानंतर देवीचं स्मरण करायचं आहे, एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या देवीची म्हणजे कुल तुमच्या कुलदेवीची आरती करायची आहे आणि न चुकता दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी विड्याचं पान किंवा विडा तुमच्या कुलदेवीला तुम्हाला अर्पण करायचे आहे. बघा, याला जास्त काही पैसे खर्च करावे लागत नाही, जास्त काही म्हणजे करावं लागत नाही, तर फक्त अगदी अगदी साधी सोपी गोष्ट आहे. आणि ही साधी गोष्ट जरी केली तरी आपल्या घरावर, आपल्या परिवारावर कुलदेवीचा आशीर्वाद कायम टिकून राहील, अखंड राहील. मा तुमची जी कुलदेवी आहे ती तुमच्यावर कायम प्रसन्न राहील. तुमच्या घरात कधीच कशाची कमी पडणार नाही, कायम तुमच्या घराची बरकत होईल, तुमचं घर धनधान्याने भरून जाईल, आर्थिक अडचणींचा तुम्हाला कधीही सामना करावा लागणार नाही, व्यवसायात व्यापारात वृद्धी होईल. त्याचबरोबर जे घरातलं आजारपण आहे तेही निघून जाईल, कारण आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर आहे, आपली कुलदेवी आपल्यावर कायम प्रसन्न आहे. तर ही अगदी छोटीशी वस्तू आहे जी देवीला अतिशय प्रिय आहे. त्या ओटीमध्ये जर तुम्ही ही वस्तू जर नाही ॲड केली तर ती ओटी अपूर्ण आहे. तर बघा, ज्यावेळी पण तुम्ही ओटी भरायला जाणार आहे तर विड्याचं पान किंवा विडा जे आहे ते देवीला अतिशय प्रिय आहे. म्हणून म्हणते दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी तुम्ही नक्की हे विड्याचं पान किंवा विडा तुमच्या कुलदेवीला अर्पण करा. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.